बुके द्यायच्या अगोदर सांगलं की पेढे वाटा. ह्यामध्ये साहेबांचा जो विषय आहे तो सत्यता जे आहे ते सामावलेली आहे. एक ऋणानुबंध असते. वकील मित्रांनी वकील मुलांसाठी लढलं पाहिजे, त्याच्याकरता आपली बार कौन्सिल आहे. आणि साहेबांनी सांगितलं त्यांच्या वक्तव्यामध्ये की ते आपले प्रश्न सोडून दुसरेच कामं करत आहेत, तर त्याच्याकरता तिथं विचाराची माणसं घेणं जाणं गरजेचं आहे. आणि विचाराचा माणूस जो जातो म्हणजे ते एक बाबासाहेबांच्या हिच्यामध्ये ना एक विचार होता की जे शिकलेलं मस्तक असते ते कोणाचं हस्तक होत नाही आणि जे कोणाचं हस्तक होत नाही ते मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नाही. आणि अशा पद्धतीनं एक विचारांचा माणूस आपल्याला निवडून यायचा चान्स मिळाला. अतिशय कॅलिबर, उच्च शिक्षित, हायकोर्टमध्ये कॅम्पेन करणारे आणि त्यातल्या त्यात आमच्याशी निगडीत असणारे, आमचे मित्र परिवारामध्ये येणारे केदार साहेब, आपण आम्ही बोदवडकरांच्या वतीनं जे इकडे साहेबांनी सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठेही जाणार नाही.
राईट.
आम्ही आपण सर्वांची मतं तुम्हाला एक गठ्ठा देऊ आणि ज्या ज्या वेळेस देशाच्या याच्याकरता किंवा एखाद्या याच्या मतदानामध्ये चाबीची भूमिका जी आहे ते बोदवडकरांनी प्रत्येक वेळेस निभावलेली आहे. तर याही वेळेस आम्ही चाबीची भूमिका निभावू आणि जे लॉक आहे, जे दरवाजे बंद आहे, जिथं आपली माणसं गेली नाही त्यांना तिथं पोहोचवण्याचं काम करू. या निमित्तानं आमच्या बारमध्ये, आमच्या बोदवड नगरीमध्ये आलेले जे नासिरभाई आहेत, मला गर्व आणि अभिमान वाटतो नासिरभाई आपल्याविषयी आणि तुमचे जे बंधू आहेत त्यांच्याविषयी की त्यांनी अतिशय म्हणजे सरकारी वकील हे बाजूला पद ठेवून अतिशय दिलदार मनाचा राजा माणूस तुमचे भाऊ आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सा, साथ दिली.
खेळीमेळीच्या खेळी खेळीमेळीच्या वातावरणात आहे.
आणि एवढंच नाही तर भाई तेरे दात का प्रॉब्लेम है तो मेरा भांजा के क्या है भाई उनसे भी करले. म्हणजे ऑफ the court जाऊन वकिली व्यतिरिक्त एक बांधिलकी, एक सामाजिक बांधिलकी, एक कौटुंबिक बांधिलकी जपणारे तुमचे बंधू आहेत. खरंच अतिशय गर्व आणि आनंद वाटतो आपल्या बंधूंविषयी.
नाही नाही, भाषण नंतर नंतर.
आणि आपणही केदार साहेबांसोबत जर आलेले आहात म्हणजे आणखी आमचं जे छाती आहे ते छप्पन इंच की वर बन जाती आहे.
घरी पाहुणे आले.
त्यामध्ये राजेंद्र ढाकणे साहेब आहेत, अतिशय सौम्य आणि हास्य असणारे व्यक्तिमत्व दिसलं. खरोखरच आजही एवढं तरुण तडफदार आणि जोशपूर्ण माणसं तुमच्या सोबत आहे. केदार साहेब, खरंच बार कौन्सिललाही तुमच्यासारख्यांची गरज आहे. तुम्ही निवडून जाणं म्हणजे हा तुमचा विजय नसेल, त्या बार कौन्सिलच्या खुर्चीचा विजय असेल. तिच्यामध्ये जाणारा माणूस जो आहे हा विचारांचा गेला पाहिजे. आणि वकिलांच्या दुःखाविषयी किंवा तो आज वे वेळ नाही आहे. खरं म्हटलं म्हणजे दुष्यंत कुमार असं म्हणतो की सिर से सीने में कभी, पेट से पाओ में कभी, सिर से सीने में कभी, पेट से पाओ में कभी, दर्द वकीलों का दर्द एक जगह होता तो कहते दर्द इधर होता है. इतकी इतकी वाईट परिस्थिती वकिलांची आहे. परंतु असं असतानाही वकिलांच्या जीवनामध्ये जे ओयासिस सारखं ज्या वाळवंटामध्ये तुम्ही हिरवळ फुलवण्याकरता निघाले आहात तो मार्ग खरंच चांगला आहे. कारण आम्ही शासनकर्ती जमात बनणार जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं, आम्हाला तुमचे पैसे नको, तुमचे पद नको, परंतु आम्हाला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कार्य करण्याची संधी द्या आणि रिझर्वेशन त्याच्याकरता हवं, अशा पद्धतीने त्या माणसाने भांडून काम केलं. त्याच पद्धतीने केदार साहेब तुम्हाला तिथं की आम्हाला काही नको द्या, परंतु आमच्या वकील साहेबांना, वकील लोकांना न्याय द्या. बीडची घटना आठवल्यानंतर अतिशय डोळ्यामध्ये पाणी येते साहेब, रडायला येते. काय दोष होता त्या पती पत्नी वकील दाम्पत्याचा? अरे त्यांना तुम्ही इतक्या पद्धतीनं वा म्हणजे माणूस त्यांच्यावर अत्याचार करून आणि त्यांचे पैसे एटीएम सगळं काढून त्यांच्यानंतर त्यांना एखाद्या पॉलिथिनच्या बॅगमध्ये बांधून तुम्ही फेकून द्यावं आणि कुरतडत आणि वास सुटल्यानंतर लोकांना समजावं, इतकी वाईट अवस्था वकिलांची आहे. आणि इतक्या वाईट अवस्थेमध्ये त्यांना मारल्या जाते आणि तरीही सरकार किंवा प्रशासन जे वकील वा म्हणजे असं म्हणतात की व वकील आर the gallant gentleman आणि त्यांच्यावर अन्याय होतो, परंतु सरकार त्यांच्याकरता प्रोटेक्शन ऍक्ट करत नाही. खरं म्हटलं म्हणजे त्यांना फार मोठी गरज आहे वकिलांना, कारण तो न्यायाधीशांपेक्षा वकिलांना, कारण तो सगळ्यांना अंगावर घेतो. तो आजची परिस्थिती अशी आहे की वकील एखाद्या आरोपीची बाजू मांडत असेल किंवा एखाद्या सामनेवाल्या पार्टीची, तर दुसरी पार्टी त्याला दुश्मन समजते. इतकी वाईट अवस्था वकिलांची आहे. आणि वकिलांना जर न्यायसेवक म्हटलं, जसं तुम्ही शिक्षण सेवकाला बत्तीस हजारापर्यंत पगार देता आणि वकिलांना मात्र काहीच नाही, जर त्याच पद्धतीचा विचार केला प्राध्यापकासारख्या पेमेंट, तर वकिलाला प्रत्येकाला दोन लाख रुपये द्यावे लागतील. अहो ते सोडा, परंतु वकील साहेब मी आज पाणा मागण्याकरता आलो नाहीये, मी एक स्वप्न आहे आमचे, मी मागण्या मागणार नाही, स्वप्न आहे की हे स्वप्न साकार व्हायला पाहिजे. काही अलिखित नियम आहे की वकील, पोलीस आणि पत्रकार यांना शासकीय गव्हर्नमेंट हे अलिखित नियम जे आहे ते बंद करा आणि वकिलाला त्याच्या डिग्रीवरती दहा ते वीस लाख रुपये कर्ज दिलं गेलं पाहिजे, जसं M D B S, B M S या डॉक्टरला देता.
कर्ज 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 द्या.
We are the corporate world, पण why you R म्हणजे you are discriminated all of them. We must be equal. Doctor म्हणा, वकिली म्हणा, इंजिनियर म्हणा, हे प्रोफेशन आहेत. मग तुम्ही इंजिनियरला डिग्रीवर पैसे देता आहे, डॉक्टरला देत आहे, मग वकिलाला दहा ते वीस लाख द्यायला काय अडचण आहे? वकिलांविषयी जो समाजामध्ये एक अपभ्रंश आहे तो हे केला पाहिजे आणि तो नाराजी समाजाची समजू शकतो, पण शासनानं ती नाराजी ठेवली नाही पाहिजे. आणि त्याच्याकरता आपल्या हक्काची, आपल्या विचाराची आणि त्या प्रसंगी शासनाशी आपल्या सनदशीर मार्गानं म्हणजे लढा देऊन आपला लढा उभारणाऱ्या लोकांची गरज आहे.
झगडणे.
त्याकरता आम्ही तुमच्यामध्ये तो लढावा पाहतोय. तुम्ही आम्ही माहिती आहे की आपण बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या इलेक्शनला जरी प्रथम असले तरी तुम्ही हायकोर्टच्या बार याच्यामध्ये सचिव आणि पदापर्यंत मजल मारली आहे. जरूरच तुम्ही त्या त्या चांगल्या कार्याची तिथेही दखल घेतली गेली आहे. तर मला असं वाटतंय की हे जे आहे हे एक आकाशवाणीसारखा विषय आहे तुमच्यासाठी, कारण तुम्ही त्या पदावर जाणं, मोठं होणं, हे निवड आमच्यासाठीच नाही तर आमच्यासारखे जे काही नवखे वकील आहेत त्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. आणि वकिलीला प्रोफेशनलचा दर्जा दिला गेला पाहिजे. जसं सी एला दिला जातो, डॉक्टरला दिला जातो, त्याचे डिग्रीज त्याचं मॉर्गेज असलं पाहिजे. अशा पद्धतीनं कामकाज व्हायला. जर तुम्ही आधार कार्डवर पाच पन्नास हजार रुपये कर्ज देताय तर स्टार्टअप सुरू करणाऱ्या वकिलाला का देत नाही आहे? जर तुम्ही स्टार्टअपला दहा ते वीस लाख रुपये कर्ज देताय, मग वकिलाला, वकील हा एक स्टार्टअपच आहे, तुम्ही त्याला बिझनेसमध्ये कन्वर्ट करा, कॉर्पोरेटमध्ये कन्वर्ट करा. आणि हे सगळे कामकाज करण्यासाठी हे स्वप्न माझ्यासारख्या कित्येक वकील बांधवांनी बघितलंय. कित्येक वकील बांधव आता साहेब तुम्ही पुऱ्या महाराष्ट्रामध्ये दौरा करसाल, या निमित्तानं रोड टच कोणत्याही वकिलाचं ऑफिस दिसणार नाही. वकील बिचारा ऑफिस घेतो कुठं, कुठेतरी कॉम्प्लेक्समध्ये, कुठेतरी कोपऱ्यात, कुठेतरी खोपच्यामध्ये, किंवा तो त्याच्याच घरामध्ये वरते घर आणि खालते ऑफिस. का? कारण पैशांची बचत व्हावी. आमच्यासारखे कॉर्पोरेट कोणी नाही आहे, म्हणजे फार कमी आहेत. आम्ही तर म्हणजे कसं की थोडं शेती आहे, बाडी आहे, तर आमचं काम जमून जाते. परंतु दहा हजार रुपये महिना आणि दोन लाख डिपॉझिट आहे साहेब या दुकानची. म्हणजे सांगायचा मतलब आहे की वकील नाही पेअर करू शकत तर वकिलाला कमीत कमी त्याचा प्रोफेशन करता जशा पद्धतीने डॉक्टरला तो पेशंट लेटाळण्याकरता टेबल, खुर्ची, ऑफिस दिल्या जाते, तर तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर करता तरी तुम्ही त्याला दिलं पाहिजे.
इन्फ्रास्ट्रक्चर
आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा एक जरुरी आहे, कारण ते कायद्याचं डिस्क्रिमिनेशन होणार नाही. कारण जर त्याच्यावर हमले पाहता या सर्व, कारण आफ्टर ऑल कायदा कोणाकरता आहे? जनतेसाठी आहे आणि जनतेमधलाच वकील आहे. वकिलाला तुम्ही स्पेशल नेमू नका, परंतु वकिलाकरता ते प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे. जसं की तुम्ही निग्लिजन्स डॉक्टरच्या ह्याच्यातून वगळलं किंवा डॉक्टरांवर तुम्हाला डायरेक्ट एफ I R दाखल करता येणार नाही तसं, परंतु सुप्रीम कोर्ट आलं त्या पॉईंटपर्यंत. परंतु माझं असं म्हणणं आहे सर सकट ह्या विषय व्हायला पाहिजे.
कायदा व्हायला.
ज्या पद्धतीनं सर शासनावर ज्या टायमाला शेतकऱ्यांचा रेट येतो तर शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी होते. ज्या टायमाला व्यापारी कॉर्पोरेटचा शासनावर रेटा येतो तर मोदी, म्हणजे मी सरकारचं नाव घेत नाही, परंतु तीन लाख करोड व्यापाऱ्यांना माफ केले गेले. त्यांचे थकीत कर्ज जे त्यांचे म्हणजे एन पी ए झालेले होते ते अकाउंट तीन लाख करोड माफ केले गेले. तर माझं असं म्हणणं आहे की जर हे एवढं शासनावर रेटा आणून जर होते आहे तर वकिलांनी अशाच माणसाला निवडून दिलं पाहिजे की जो माणूस हा सगळा रेटा बाहेर काढेल आणि आपल्या सगळ्यांना न्याय हक्काचं कामकाज होईल. म्हणून आम्ही वकील साहेब आम्हाला गर्व वाटला ज्या टायमाला माहिती पडलं की बाबा साहेब उभे राहत आहे, गर्व वाटला, आनंद वाटला, उत्साह वाटला. आणि मी ते पुन्हा सांगेल की छाती जी आहे ते छप्पन पासून बहात्तर इंचापर्यंत वाढून गेली. <laughs> आणि तुम्ही निवड याच्यापर्यंत थांबू नका, तर या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये जसे कोऑपरेटिव्ह सेक्टरनं ऊस कारखाने वगैरे यांच्या माध्यमातून डेव्हलपमेंट केली, मार्केट कमिटी यांच्या माध्यमातून डेव्हलपमेंट केली, तशी माझी विनंती आहे की महाराष्ट्र लेवलला वकिलांकरता कोऑपरेटिव्ह बँक उभा करता येतील का? प्रत्येक जिल्ह्याच्या कोऑपरेटिव्ह, जसे जेडीसीसी आहे, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसं वकिलांकरता करता येतील का? आणि त्याच्याकरता पन्नास टक्के गंगाजडी शासन देईल, पन्नास टक्के वकिलांच्या हिच्यातून दिलं जाईल. सगळेच वकील काही ते पैसे हे करणारे नसतात बिचारे. जर तुम्ही ते, ते त्यांना आर्थिक शिस्त लावली, सांगितली, लक्षात आणून दिली, तर हे लोक त्या पद्धतीनं काम करतील आणि त्यांचे इन्कम टॅक्स फायली वगैरे काय असतील त्या तयार करतील. परंतु कशा कोऑपरेटिव्ह बँका उभ्या करता येतील का?
जसं तुम्ही आपण बातचीत झाली की एक वकील साहेब आहेत, त्यांचे अपघातामध्ये वारले, ते आपले भुसावळचे एक वकील होते, ते जळगावला जात असताना तेही वारले, ते काजी बो, बोरी बोरी वकील, अरे काय यार, त्या दुःखाला पारावारा राहत नाही.
ने ने बोरी बोरी. हा, बोरी. साहेबांना माहिती आहे ते.
मग काय प्रत्येक वेळेस आपण गोळा करायचे का पैसे? गंगाजीड प्रत्येक वेळेस करायची का? मला असं म्हणणं आहे की कोऑपरेटिव्ह बँक आपली पाहिजे आणि प्रत्येक वकिलाला, कारण वकिलाला वकील हा असा व्यक्ती आहे सर, सर्वांना न्याय देतो, पण वकिलाला कोणीच न्याय देत नाही. म्हणजे इतरा म्हणजे सगळ्यांना जगाला न्याय देणारा माणूस, पण त्यालाच कोणी न्याय देत नाही, त्याला कोणी चांगलं म्हणत नाही. रिअल फॅक्ट आपलीच लोक आहे, फक्त एक पक्षकार भाऊ बाहेरचे आहे जरी असले तरी ते कोणी सांगणार नाही. का वकिलाला कोणी चांगलं म्हणत नाही ना, फॅमिलीपासून ते घरापासून ते दारापर्यंत सगळ्यांना. आणि वकिलाचं तोंड बी पाहायची इच्छा नसते, कारण न्याय भेटत नाही. परंतु असं असतानाही या क्षेत्रामध्ये आनंद उत्साह आहे, कारण वकील कित्येक वेळेस मी देव झालेला बघितला आहे. गोर गरिबांना, ज्यांना कष्टकऱ्यांना, ज्यांच्या शेत्या परत गेल्या, सावकारांच्या पाशातून जमिनी, हे वकिलांनाच काढून दिलं. पण ह्या वकिलाला आज न्यायाची गरज आहे. आणि म्हणून बार काउन्सिलचं इलेक्शन पाच वर्षानंतर आलेली आपण सर्वांना संधी आहे. मी हे म्हणेल की याद है तो आबाद है, नहीं तो पाच साल के लिए बर्बाद है. <laughs> तर त्या पद्धतीनं आता केदार साहेबांसारख्या जीवाला बाजी लावणाऱ्या माणसाला निवडून दिलं गेलं पाहिजे. आणि माझी इच्छा आहे की केदार साहेब आपण निवडून गेल्यानंतर, कारण मला विश्वास आहे आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोऑपरेटिव्हच्या माध्यमातून वकिलांच्या कोऑपरेटिव्ह बँका उभं करता येतील का, त्या अनुषंगानं प्रयत्न केला पाहिजे. जर सरकार शेतकऱ्यांच्या बँका चालू शकता, सर्वांच्या शिक्षकांच्या पतसंस्था चालू शकता, सगळ्यांच्या म्हणजे प्रायमरी कर्मचाऱ्यांच्या चालू शकता, मग या वकिलाची काय चालणार नाही. परंतु ते मठा मनाचा मोठेपणा तसा लीडर लागेल. त्या अनुषंगाने सगळ्यांना एका दौऱ्यामध्ये एका फुलाच्या पुष्पहारासारखं गुंफणाऱ्या व्यक्तीची गरज आहे. आणि ते व्यक्ती आम्ही साहेब तुमच्यामध्ये पाहतोय. या सर्वांना गुंफावं, आर्थिकदृष्ट्या सक्षम वकिलांना करावं, त्यांना वकिलाला कॉर्पोरेट याचा दर्जा देण्यात यावा. इन्कम टॅक्स जरी नसले वकिलाला तरी वकिलाला त्याच्या ऑफिसच इन्फ्रास्ट्रक्चर करता जसा तो वकील झाला तशी त्याला ते डिग्री मिळाली, तसं त्याला नॅशनलाइज बँकेतून कर्ज दिले. मी स्टार्टअप जे सांगितलं की तुम्ही छोटा शिशू बडा शिशू पाच लाखापासून ते पन्नास लाखापर्यंत कर्ज देत आहे. हो, वकील काय वेगळा आहे, तुमचे कर्ज वगैरे लढण्याकरता वकील आहे, कॉर्पोरेट सेक्टर लढण्याकरता वकील आहे, पण वकिलालाच न्याय मिळत नाही आहे. आणि याचं कारण असं आहे की वकिलांविषयी कमालीची नैराश्य जे आहे ते राजकारण्यांमध्ये बी, राजकारण्यांनाही वकील चालत नाही, त्यांनाही वकील चालत नाही. परंतु आपण आपल्या न्याय हक्काची बाजू मांडावी अशी मी माझ्या बोदवड तालुक्याच्या सर्वांच्या वतीनं आपणास कळकळीची विनंती करतो. आणि या निमित्तानं प्रथमच माझ्या बोदवड नगरीमध्ये आलेले राजेंद्र ढाकणे साहेब आहे, अ, नासिर भाई आहे. आपण सर्वांना मी या कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वराला विनंती करतो की आपल्याला उदंड आयुष्य देऊ आणि आपल्याला हे कार्य करण्याकरता प्रयत्न करण्याकरता तुमची तंदुरुस्ती ठेवो आणि जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोहोचून परमेश्वराला विनंती करतो, आई भवानीला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त लीडने उचित उचित मार्गा म- यांनी निवडून यावे ही प्रार्थना करतो. आणि तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्या बोदवड बारच्या वतीने शिरसाळा मारुतीला एक जेवणाचा कार्यक्रम हा ARJUN PATIL ठेवेल, त्या कार्यक्रमालाही तुम्ही या ही विनंती करतो. <laughs>